नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार अकलूज येथील गिरीश प्रभाकर शेटे हे आहेत. त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून त्यांचे भालाफेक हे चिन्ह आहे. आता त्यांनी प्रत्यक्षात प्रचाराला सुरुवात देखील केली आहे. दरम्यान प्रसार माध्यमांशी बोलताना ते काय म्हणाले हे आपण प्रत्यक्षच पाहूयात.
नमस्कार, मी 43 माढा लोकसभा मतदारसंघ 2024 या लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. माझं नाव आहे गिरीश प्रभाकर शेटे, राहणार अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे 9890181895 आणि माझं चिन्ह आहे भालाफेक. मतदार बंधू भगिनींनो, मी एक ऑल इंडिया खेळाडू आहे आणि मला खेळाबद्दल व खेळाडूबद्दल आदर आहे, म्हणून हे भालाफेक चिन्ह घेतलेलं आहे. मी रोज सकाळी क्रीडा संकुल येथे 6 ते 9 या वेळेमध्ये व्यायाम करत आहे आणि या व्यायाम करत असताना मी जे काही शाळेतली मुलं असतील किंवा पोलीस भरतीसाठी जे मुलं येतात, आर्मी भरतीसाठी, वन विभागासाठी, रेल्वे भरतीसाठी जे मुलं येतात त्या मुलांसाठी आणि शालेय गेम ज्या स्पर्धा असतात त्या स्पर्धेचं मी प्रशिक्षण मोफत देत आहे. आणि मी आत्तापर्यंत कितीतरी मुलं तयार केलेली आहेत खेळाच्या माध्यमातून. आज पोलीस विभाग असेल, रेल्वे विभाग असेल, वन विभाग असेल किंवा MSF सारखा विभाग असेल, असे कितीतरी विभागामध्ये माझ्याकडून प्रशिक्षण घेतलेले विद्यार्थी आज मोठ्या मोठ्या पोस्टवर आहेत, त्याचा मला अभिमान आहे. परंतु मला एक खंत आहे की युवकांसाठी काहीतरी करण्याची माझी इच्छा आहे. आज या जगात कॉम्पिटिशन युग आहे.
सरकार म्हणतंय आम्ही एवढ्या जागा नोकऱ्या भरू, देऊ, करू, पण मित्र हो, संख्या वाढलेली असल्यामुळं आज 50 जागा भरायच्या असल्या तर 500,000 या 500 फॉर्म येतात, त्यातनं 50 जणांनाच नोकरी मिळाली जाते, बाकीचे 450 लोकांनी काय करायचं? मग सुशिक्षित बेरोजगारी वाढलेली आहे. त्यासाठी माझ्या डोक्यात अशी एक योजना आहे की आता नोकरी मिळाली तर नोकरी करायची, नाही मिळाली तर लघु उद्योगासारखे उद्योग तयार करायचे. छोटे मोठे लघु उद्योग असतील की दूध व्यवसायासारखे असतील किंवा अजून काय प्रोडक्शनसारखे असतील की ज्या माध्यमातून लघु उद्योग करून बाकीच्यांना बी काम मिळेल आणि आपल्याला बी उदरनिर्वाहासाठी पैसे मिळू शकतात, अशा माध्यमातून आपण एक नवीन लघु उद्योग चालू करणार आहोत. आणि त्यासाठी बँकेचं आर्थिक सहकार्य कसं मिळेल, लघु उद्योगासाठी कशा योजना राबवता येतील त्यासाठी प्रयत्न करणार आहे. तसंच युवकांसाठी मार्गदर्शन शिबिर आपण आयोजित करणार आहोत. जे तज्ज्ञ असतील त्यांच्या सल्ल्याने किंवा युवकांनी काय करावं काय करू नये यासाठी मार्गदर्शन शिबिर आपण आयोजित करणार आहोत. तसंच मित्रो, मी एक शेतकरी आहे, मला शेतकरी असल्याचा अभिमान बी आहे, परंतु आज शेतकऱ्याची परिस्थिती बघितली तर शेती असली तर लेबर मिळत नाही, लेबर असलं तर पगार द्यायला परवडत नाही, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असल्या तर शेतीत पाणी आहे का नाही याची गॅरंटी नाही. शेतकरी आज हवालदिन होत चाललेला आहे. तर शेतकऱ्यासाठी मी काय ज्या उपाययोजना करता येतील त्या करणार आहे. तांत्रिकदृष्ट्या शेती कशी करता येईल, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कसा शेतीचा उपयोग करता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तसंच जे नदीच्या कडेला गाव आहे त्या गावाचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न जो असेल तो पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल किंवा शेतीचा पाण्याचा प्रश्न असेल तो कसा मिटेल यासाठी गाव तिथं फिक्स बंधारा बांधण्याची माझी एक संकल्पना आहे की तो बंधारा जर बांधला तर जो पाऊस पडतो त्याचं पाणी वाहून जाऊन नद्या कोरडा पडतात. जर बंधारा बांधला तर पाणी अडून राहील आणि अडून राहिल्यामुळं प्रत्येक गावाला पाण्याचा जो प्रश्न उन्हाळ्यात उद्भवतो तो कमी प्रमाणात उद्भवेल, अशा पद्धतीचं एक नियोजन आहे. मित्रो, गावागावातले रस्ते परत गटारी, जेणेकरून गाव स्वच्छ कसं राहील यासाठी प्रयत्न करणार आहे. गावातले लाईट असेल, जास्तीत जास्त वेळ लाईट कशी देता येईल किंवा सौर ऊर्जेसारखे साधनं जे आहेत आपल्याकडं ते कसे देता येईल, कशी सौर ऊर्जा निर्माण करता येईल यासाठी आणि त्या पद्धतीनं कसं अनुदान मिळेल, बँकेकडनं कसा प्रस्ताव टाकून ह्या सौर ऊर्जेचा प्रकल्प राबवता येईल त्यासाठी प्रयत्न करणार आहे. तसंच गावातले पाण्याचे जे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न हे कायमस्वरूपी कसे मिटतील बाबा, की उन्हाळा आल्यानंतर पाण्याचा प्रश्न उद्भवतो, तो पाण्याचा प्रश्न उद्भवू नये, कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटावा यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तसंच आज आपण बघतो की शेतकऱ्याकडे जनावर आहेत पण चारा नाही, चाऱ्यासाठी जनावरं उपाशी मरतात, तर त्यासाठी आपण चारा कसा साठवून ठेवता येईल किंवा त्याच्यावर अजून काय करता येईल नियोजन की जेणेकरून शेतकऱ्याला चारा कमी पडणार नाही आणि जनावरांचा हाल होणार नाही यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मित्र हो, आज मी आपल्यासाठी, आपल्या सेवेसाठी मी माढा लोकसभेची निवडणूक लढवत आहे. आज मला तुमच्या मताची गरज आहे. आज तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला विकास करून दाखवेल. तुम्ही मला साथ द्या, मी तुमचा विकास करून दाखवेल. जय हिंद, जय भारत.